ज्यांना मित्र नाही आहेत किंवा जे घराबाहेर फारसे पडत नाही आहेत, असोसिएट होत नाही आहेत, ॲसिमिलेट होत नाही आहेत, पण अशा व्यक्तीला जेव्हा प्रश्न निर्माण होतो, मला एखादा छान मित्र किंवा मैत्रीण असती किंवा एक छान छान मित्रांचा संग्रह असता, ग्रुप असता, तर किती छान बरं झालं असतं, असं त्याला वाटतं.
एखादा इंट्रोवर्ट माणूस आहे की ज्याला नाही आहेत मित्र, त्याला मैत्री करावीशी वाटते, त्याला स्वतःचे स्वतःच्या आवडीनिवडी तर माहिती आहेत. माझ्या मते त्याच्या आवडीनिवडीशी रिलेटेड त्यांनी काहीतरी गोष्टी कराव्या. जर समजा त्या माणसाने प्रयत्न केले तर लोक मैत्री करायला तयार आहेत ना सर, असतातच. आणि कित्येक लोक अशी आहेत की जे सेल्फलेस मैत्री करायला तयार आहेत.
फेसबुकवर पाच हजार मित्र आणि गल्लीत नाही विचारत कुत्रं.
हो,
आता असं बी ऐकल्यानंतर मला ते रिअलाईज झालं, माझ्या बाबतीत नाही पण लोकांच्या बाबतीत, की कसं काय असं असू शकतं.
खरंय आहे की खरंय. जे तुमचे जवळचे मित्र त्याच्यासाठी तुम्हाला स्वतःहून वेळ द्यावा लागतो. फेसबुकवर पाच हजार मित्र करायला तुम्हाला वेळ नाही द्यावा लागत, तुम्हाला फक्त त्या मोबाईलवर वेळ द्यायचा आहे.
ब
मोबाईलवर वेळ दिल्याने मित्र होणार आहेत का? तर ते मित्र होणार आहेत, पण ते ते व्हर्च्युअलवाले तुम्ही म्हणताय तसे.
कृष्ण आणि सुदाम्याची फार जुन्या काळातलं उपमा देतोय, त्यांची मैत्री होती.
करेक्ट, करेक्ट.
तो किती श्रीमंत किती काय होता आणि सुदाम्याचे ते पोहे हा विषय जर आपण डोळ्यासमोर आणला तर अशी मैत्री आजकाल कुठे बघायला मिळते?
हो. कुठल्याही प्रकारचा मोठेपणा, बडेजाव, मी I have achieved something in life, मी एवढे पैसे कमवतो, माझी चार घरं आहेत, माझ्या एवढ्या मोठ्या गाड्या आहेत, हे ज्याच्यात जेव्हा माणूस पडतो ना सर, तिकडे तुम्ही रिलेशनशिपमधनंच दूर जाता. These are my assets, हे मी साईडला ठेवतोय जेव्हा मी माझ्या दोन मित्रांबरोबर बसतो. हे ज्याला करता येतं ना सर, तो मैत्री करू शकतो छान. ज्याला हेच घेऊन जर मैत्रीत यायचं असेल तर तो मैत्री करू शकत नाही.
नाते जुळले मनाशी मनाचे.
जुळले मनाशी मनाचे.
हॅलो एव्हरीवन, Nati Japuyaच्या आजच्या भागामध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करतो. आज आपल्याकडे माझे एक छान मित्र विनीत गडकरी आले आहेत आणि ते आपल्याशी संवाद साधणार आहेत.
नमस्कार.
तो खूप सगळ्यांचा जिव्हाळ्याचा, आपुलकीचा आणि एन्थू वाटणारा असा एक विषय आहे, तो म्हणजे मैत्री.
ओके, <chuckles>
तुमच्या आमच्या मनामध्ये, सगळ्यांच्या मनामध्ये काय असतं सध्या? आपला एक छान मित्र आहे, आपली एक छान मैत्रीण आहे, आपला एक छान ग्रुप आहे आणि आपण मस्त चिल आउट करतोय, बाहेर जातोय, फिरतोय, खातोय, पितोय, ऐश करतोय, मजा करतोय.
करेक्ट.
असं सगळं जे वातावरण आहे ना, त्या संदर्भात आपल्याला बोलायचं आहे.
बरं.
आणि त्यातला महत्त्वाचा भाग मला जो असं वाटतो की अगदी टीन एजपासनं म्हणण्यापेक्षा स्कूलमेट म्हणतो आपण, म्हणजे आपण एका बेंचवर बसतोय आणि शिकतोय वगैरे, असे जे काही मित्र असतात ते मित्र नंतर काही कारणांनी लांब जातात, वेगवेगळ्या ठिकाणी व्यवसाय किंवा नोकरीच्या निमित्ताने जातात.
हं. हं, हं. हो.
पण त्यांच्यामुळे आपल्या जीवनात झालेला काही बदल असतो किंवा जे काही अपब्रिंगिंग असतं त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते मला जाणून घ्यायला आवडेल.
आता तुम्ही बालपणाचं जेव्हा बोलता ना, तो मला मी जेव्हा तुम्ही आता बालपणाचा विषय काढला म्हणून मी कलेक्ट रिकलेक्ट करायला लागलो. सो सगळ्यात पहिला मला मित्र जो होता तो होता माझा पहिलीतला मित्र. पहिली आणि दुसरी शाळा सुटल्यानंतर आठवड्यातल्या पाच दिवसांमधले तीन दिवस मी फक्त आणि फक्त त्याच्या घरी जेवायला जायचो, टाइमपास करायचो आणि त्याच्यानंतर माझी आई घ्यायला यायची. म्हणजे साडेबाराला शाळा सुटायची, मला अजूनही आठवतंय. पहिली दुसरी माझी सकाळची शाळा होती. साडेबाराला शाळा सुटली की साडेबारा ते दीड दोन मी त्या माझ्या मित्राच्या घरी जायचो, जो माझ्या शाळेच्या सगळ्यात जवळ राहायचा, त्याच्याचकडे जेवायचो. म्हणजे मी बेंचवरची मैत्री ज्याला आपण म्हणू ना, म्हणजे तेव्हा माझ्या वेळेस मी ज्या शाळेत शिकलो, मी मराठी माध्यमाच्या शाळेत शिकलो, त्यामुळे माझ्या वेळेस बेंचही नव्हते, माझ्या वेळेस त्या पट्ट्या होत्या, पट्टे होते, सतरंजा ज्याला आपण म्हणायचो, तर त्याच्यावर आम्ही बसायचो.
सतरंजा, सतरंजा.
त्याच्यावरचा जो माझा पहिला मित्र, म्हणजे मैत्रीची सुरुवात किंवा मैत्री पहिली, तर माझा पहिला मित्र कोण, तो पहिलीतला माझा मित्र.
हं, हं.
तर ते मला आठवतंय चांगलं अगदीच.
नाही, पण त्याच्या आधी खरं सांगायचं तर आपल्या घरातली दोन अजून अशी व्यक्ती असतात की जे आपले मित्र असतात किंवा मैत्रीण असते, ते म्हणजे आपले आई किंवा वडील.
हं, हं. हं, हं. ओके.
त्यांच्याशी आपली मैत्री त्या दरम्यान होतच नाही, कारण आपल्या डोक्यात असतो एक प्रचंड धाक, एक तर वडिलांचा असतो आणि नंतर काका, मामा किंवा तत्सम अशी इतर जी मंडळी घरामध्ये असतात त्यांचा लळा असतो एकीकडे आणि धाकही असतो.
बरोबर. हो. हं. हो, नक्कीच.
त्या धाकामुळे आपण ती मैत्री त्यावेळेला फुलवत नाही.
बरोबर.
पण जेव्हा आपण टीन एजमध्ये येतो, एखाद्या सोळा, सतरा, अठरा अशा वयामध्ये येतो, त्यावेळेला मग आपले वडील किंवा आपली आई आपली मैत्रीण किंवा मित्र झाल्याचं जेव्हा आपल्याला लक्षात येतं तेव्हा ते मैत्रीचं नातं वेगळं फुल
हं, हं. हां, हां. नाही, म्हणजे माझ्या बाबतीत तरी तसं नाही झालं कधीच, कारण वडील माझे कधीच मित्र होऊ शकले नाहीत.
नाही होऊ शकले.
नाही होऊ शकले.
मग याला जबाबदार तुम्ही का ते?
<chuckles> नाही, मी जबाबदार असेल. मी वडिलांना कसं जबाबदार धरणार, कारण मी जबाबदार असणार नक्कीच.
बरं, बरं. बरं, बरं.
कारण त्यांनी कदाचित प्रयत्न केला असेल, मला ते कळलंच नाही, तेव्हा समजण्याचं वय नसेल आणि फोकस बाहेर होता हो, मित्र सगळे बाहेर होते, शाळेच्या बाहेर सगळे मित्र होते.
हं, हं. हं, हं.
पण पहिली ते दहावी काहीच म्हणजे मित्र असा तो पहिली दोन वर्ष जर मैत्री सोडली, त्याच्यानंतर असा कोण कायमस्वरूपी मित्र किंवा तुम्ही म्हणताय आई वडील, तर आई तर मैत्रीण नव्हतीच, कारण आई मला प्रचंड धुवायची. काय झालं सर, बारावी नंतर ना एक चांगला घटक, आयुष्यातली चांगली घटना म्हणेन मी, डॉक्टर आनंद नाडकर्णी जे आपले फेमस सायकियाट्रिस्ट आहेत पुण्यात मुंबईतले, तर त्यांचा एक ग्रुप होता.
हो, हो, हो.
ते एक सं एक ज्याला मे महिन्यामध्ये एक वेगळ्या प्रकारचा संस्था चालवायचे, वेध नावाचं एक त्यांचं शिबिर असायचं.
बरं.
आणि त्या शिबिर आणि त्याच्याचबरोबर वेगवेगळे त्यांचा एक टफटीन्स नावाचा एक ग्रुप होता, सायकोलॉजिकली जे चॅलेंज मुलं होती त्यांचा एक ग्रुप होता. सो आम्ही त्या टफटीन्सचे मेंबर झालो आणि मग ते जे सायकोलॉजिकली चॅलेंज, ज्यांना काही प्रॉब्लेम्स असतील त्यांच्याबरोबर आम्ही रुळणं, त्यांना कुठेतरी ट्रेकला घेऊन जाणं किंवा त्यांच्यासाठी काही ग्रीटिंग कार्ड्स बनवणं, त्यांच्यासाठी दिवाळीत काही गोष्टी विकणं, त्यांनी बनवलेल्या ग्रीटिंग कार्ड्स विकणं, अशा सगळ्या गोष्टी आम्ही तेव्हा करायला लागलो. आणि तेव्हा खऱ्या अर्थाने एक्सपोजर मिळालं आणि तेव्हा खऱ्या अर्थाने चार मित्र आणि मॅच्युअर.
मॅच्युरिटीचा सुरुवात जी आपण असतो ना, ती म्हणते ना, कळायला लागतं थोडं थोडं समाजाबद्दल कळायला, ते तेव्हा कळायला लागलं. आणि it is only and only because of I am grateful to Doctor Anand Nadkarni.
हं, हं, हं.
बाकी म्हणजे त्यांच्याशिवाय मी आज जो आहे अननोईंगली, मी आता जेव्हा सो मी किती वर्षांचा होतो, सोळा अठरा वर्षांचा होतो, सतरा वर्षांचा, मी आज जेव्हा पस्तीस वर्ष मागे जाऊन मी विचार करतो, आता तुम्ही मला प्रश्न विचारल्यानंतर, तेव्हा मला असं वाटतंय की खरंच माझ्या जडणघडणीत डॉक्टर आनंद नाडकर्णीचा प्रचंड मोठा हात आहे.
हं, हं.
आणि ट्रेकिंग हा सर असा विषय आहे की जो आनंद नाडकर्णीने आम्हाला शिकवला किंवा ते आम्हाला घेऊन जायला लागले. आणि त्याच्यातनं एकदा तुम्ही जंगलात गेलात ना, एकदा नेचरमध्ये गेलात ना, की तुम्हाला नेचरच शिकवतं.
हं, हं.
मग तुम्हाला आपो आपोआप ते चांगला मित्र तिकडेच मिळतो, तिकडेच जोडला जातो, तिकडेच बांधला जातो, कारण तुम्ही तिकडे शेअरिंग करायला शिकता, जे खऱ्या अर्थाने झालेलं नसतं आधी कधीच.
हं, हं. मी आता तुम्हाला अ, जाणीवपूर्वक असा एक प्रश्न विचारेन की अ, ज्यांना मित्र नाही आहेत किंवा जे घराबाहेर फारसे पडत नाही आहेत, असोसिएट होत नाही आहेत, ॲसिमिलेट होत नाही आहेत, कारण काही असतील, पण अशा व्यक्तीला जेव्हा प्रश्न निर्माण होतो हे सगळे अडचणीमधनं, की त्याला असं वाटायला लागतं की अरे मला एखादा छान मित्र किंवा मैत्रीण असती किंवा एक छान छान मित्रांचा संग्रह असता, ग्रुप असता, तर किती छान बरं झालं असतं, असं त्याला वाटतं.
हं.
पण ते वाटल्यानंतर जेव्हा त्यांनी तो ॲक्च्युली स्टेप आउट होतो घराबाहेर किंवा कुठल्याही निमित्ताने बाहेर पडतो, तेव्हा त्याला एक फिअर फॅक्टर असतो आतमध्ये, तो कॉन्फिडन्स लेवल त्याची कमी झालेली असते. मग त्याने एखाद्या व्यक्तीशी अप्रोच होऊन असं डायरेक्ट काही तू माझ्याशी मैत्री करशील का असं विचारण्यासारखं नाही ना, पण त्याने मग ते कसं ग्रॅज्युअली ती जी काही संधी आहे ती कसं ते अप्रोच कसा व्हायला पाहिजे?
हं. बरोबर बरोबर. कसं करावं प्रोसेस? सर मी खरं मी पण ह्याच्यातनं गेलो.
बरं.
मी जेव्हा पुण्यात आलो ना सर, मी एक्झॅक्टली ह्याच्यातनं गेलो. कारण मी जेव्हा पुण्यात आलो तेव्हा माझ्या डोक्यात तो फिअर होता, फिअर फॅक्टर होता की पुणेकरांची, I have to deal with Punekar, those who are perfectionist, त्यांना प्रश्न योग्यच विचारावा लागतो, नाहीतर तुला योग्य उत्तर मिळत नाही, हे माझ्या डोक्यात होतं.
नाही.
सो तसं बघायला गेलं तर माझ्यासारखा माणूस जेव्हा पुण्यात आला तेव्हा मी सुद्धा घाबरलो होतो, मला प्रेशर होतं खरं सांगायचं तर. पण म्हटलं आता मैत्री तर करायची, कारण माझा स्थायी स्वभाव मैत्रीचा आहे, तर त्यामुळे मला मैत्री करायची. सो what I did, काय करू शकतात, जसं तुम्ही आता मला प्रश्नाचा मी काय केलं ते मी सांगतो, कोणी काय करावं हा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे. पण मी काय केलं, मी सगळ्यात पहिली जिम लावली, जिममध्ये नवीन मित्र झाले, मी बॅडमिंटन कोर्ट जॉईन केलं, राईट. त्याच्यानंतर मी बॅडमिंटन संपल्यानंतर मग मी लॉन टेनिस जॉईन केलं, कारण वेगवेगळ्या एज ग्रुपमधले आणि वेगवेगळ्या स्ट्रॅटामधले मला मित्र हवे होते. So I was just checking की कोण माझा मित्र होऊ शकतं, कारण तसंच आहे ना शेवटी माझं प्रत्येकाशी नातं जुळेलच, प्रत्येकाशी सूर जुळतीलच हे मला माहितीच नव्हतं.
असं काही नाही.
सो मी जिम लावलं, मी त्याच्यानंतर बॅडमिंटन चालू केलं, मी त्याच्यानंतर लॉन टेनिस चालू केलं. मी ज्या सोसायटीमध्ये राहायचो त्या सोसायटीत मला मी ऑब्झर्व करायचो की ही लोकं एक्झॅक्टली कुठे भेटतात. मग मला एक कळलं की अरे रविवारी ना ह्या सोसायटीतली सगळी मुलं खाली उतरतात आणि क्रिकेट खेळतात. सो फर्स्ट जेव्हा माझा मला हे जेव्हा कळलं लवकरात लवकर की राहायला लागलो, एक दोन महिन्यात कळलं, मी पहिला रविवारी खाली उतरलो आणि मी स्वतःहूनच अप्रोच झालो की मी क्रिकेट खेळायला येऊ शकतो का.
त्याच्यानंतर मैत्रीला सुरुवात होऊ शकते ना. सो माझ्या मते first you enter into अशा ठिकाणी की जिकडे खूप लोक ऑलरेडी जमा होतात कुठल्या तरी वेगळ्या एका गोष्टींनी.
एक्झिस्टिंग आहे जे काय निमित्ताने.
मग it can be your laughing club. See, me sports person आहे, मी स्पोर्ट्स लव्हिंग पर्सन आहे, तर त्यामुळे मी म्हणून जिममध्ये गेलो, मी टेबल टेनिस, लॉन टेनिस खेळायला गेलो, टेबल टेनिस खेळायला गेलो, बॅडमिंटन खेळायला गेलो, क्रिकेट खेळायला गेलो, कारण मला ती आवड आहे. माझ्या मते असं प्रत्येक माणूस, जो तुम्ही मला प्रश्न विचारला, एखादा इंट्रोवर्ट माणूस आहे की ज्याला नाही आहेत मित्र, त्याला मैत्री करावीशी वाटते, त्याला स्वतःचे स्वतःच्या आवडीनिवडी तर माहिती आहेत. माझ्या मते त्याच्या आवडीनिवडीशी रिलेटेड त्यांनी काहीतरी गोष्टी कराव्या. मग तो काय करू शकतो, तर लायब्ररी लावू शकतो जर समजा वाचनाची आवड असेल तर, किंवा आजकाल रोटरी क्लब, लायन्स क्लब, जर ज्याला समाजसेवेची आवड असेल तर तो तशा प्रकारचा एखादा क्लब जॉईन करू शकतो. तिकडे हळूहळू मित्र होऊ शकतात. सो you never know की बट की कुठल्या एरियात गेल्यावर तुम्हाला मित्र मिळतील. तुमच्या आवडीनिवडीप्रमाणे तुम्ही मित्र घेता. मग तुमची आवडनिवड जर स्पोर्ट्स असेल, तुमची आवडनिवड जर वाचन असेल, तुमची आवडनिवड जर सोशल सर्व्हिस असेल, तर तुम्ही त्याप्रमाणे तुमचं फील्ड चूज करा आणि तिकडे एंटर तर व्हा.
तर ज्यांना मित्र नाही आहेत वगैरे असे जे प्रश्न आपण निर्माण केले, तर त्यात एकटा एकाकीपणा किंवा निराशावाद किंवा एकटेपण, लोनलीनेस असे जे सगळे शब्द आहेत, त्याचा विचार केला तर जेव्हा मित्रमंडळी आहेत तेव्हा हा एकाकीपणा किंवा जो काही एकटेपण आहे याच्यावरती उपाय म्हणजे मैत्री असं माझं वैयक्तिक मत आहे.
हं. हं. आहेच, तसंच आहे, बरोबर आहे सर.
मग त्यासाठी म्हणजे त्या अनुषंगाने तुम्हाला काही वेगळा विचार मांडता येईल का?
जर एकाकीपणा आहे, लोनलीनेस आहे, का नाही, का आहे? कारण मैत्री नाही आणि मै मित्र नाही आहेत, मैत्री नाही आहे म्हणून डिप्रेशन, म्हणून त्याच्याशी रिलेटेड सगळे आजार आहेत. पण ठरवून होणाऱ्या गोष्टी नाहीत. जर मला मला स्वतःला इच्छा असेल की माझा एकाकीपणा मला घालवायचा आहे, मला मैत्री करून माझं डिप्रेशन कमी करायचं आहे, instead of taking that pills मी चार मित्र करीन, हे जर मला इच्छा असेल तरच करणार आहे. जर इच्छा नसेल तर नाहीच करू शकत. पण जर समजा त्या माणसाने प्रयत्न केले तर लोक मैत्री करायला तयार आहेत ना सर, असतातच. आणि कित्येक लोक अशी आहेत की जे सेल्फलेस मैत्री करायला तयार आहेत. पण मी त्याच्यासाठी जाऊन बघणं माझं कर्तव्य आहे, मला बाहेरच पडावं लागणारच. असं होणार नाही की मी लोनलीनेस आहे, मला मी हे ऐकलंय पुस्तकात, हे मी सगळं वाचलंय, लोनलीनेस जातो, मैत्री केल्यावर असं होतं तसं होतं. घरात बसून होणार नाही, घरात बसून मैत्री होणार नाही.
नाही होणार.
तुम्हाला घराच्या बाहेर पडावं लागेल, लोकांशी कनेक्ट करावं लागेल, स्वतःहून काही प्रयत्न करावे लागणार सर. सुरुवातीला काही प्रयत्न करावे लागतील. एकदा का तुम्ही काय आहे हे लोकांना कळलं आणि तू लोकांना पण असं वाटलं अरे ह्या माणसाची मैत्री करून माझंही आयुष्य समृद्ध होणार आहे, तर तो मैत्री करणार ना सर. मग त्याच्यातले दोन मित्र मिळाले तरी बास झाले आणि तुमच्या नैराश्याचं सगळं ते गुंडाळून ठेवलं जाईल बाजूला, गरजच नाही त्याची.
पण ॲट the same time मला असं म्हणायचं की काही हेतू पुरस्पर म्हणतात तसं, म्हणजे छुपा हेतू ठेवून जी मैत्री होते तशी त्याचा संदर्भ एकतर फायनान्शियल गोष्टींचा असू शकतो.
हम्म. छुपा हेतू म्हणजे?
एखादा माणूस आपल्याशी अल्प कालावधी जवळ येतो, गोड बोलायला सुरुवात करतो आणि दोन महिन्यानंतर म्हणतो की एक दहा हजार रुपये देता का सर, मला अशी छोटीशी अडचण आहे, असं म्हणून तो सांगून सुरुवात करतो.
अच्छा. बरं.
आणि मग तेव्हा आपल्याला रिअलाइज होतं अरे हे दोन महिने जे काय गोड बोलण्याचं चालू होतं हे पेरल्यानंतर उगवतं तसं चालू होतं का काय. तर असे अनुभव तुम्हाला नसतील आले चांगली गोष्ट आहे, पण असे अनुभव समाजामध्ये येत असतील तर आपण अलर्ट कसं राहायला पाहिजे?
बरं. नाही आले कधीच. हो. सर, अ, माझ्या मते ना, अ, म्हणजे प्रेक्षकांनी पण अ, किंवा कोणी हे जे पॉडकास्ट जे लोकं ऐकतायत त्यांनी सगळ्यांनी एकच गोष्ट लक्षात ठेवा, मला असं वाटतं जे मी केलं, की चुकीची लोकं असतात ते त्यांचा इंटेन्शन तुम्हाला आज न उद्या कळणारच असतं. फक्त त्या मैत्रीला थोडा वेळ द्यावा लागतो.
हं, हं.
म्हणजे तुम्ही आता जसं एक्झाम्पल दिलं, दोन तीन महिन्यात जर एखादी व्यक्ती तुमच्याबरोबर अचानक एखादी गोष्ट तुमच्याकडे किंवा मदत मागतीये, तर तुम्ही थोडंसं थांबावं, थोडासा वेळ द्यावा त्या व्यक्- व्यक्तीला, स्वतःच्या तुमच्या आणि त्यांच्या रिलेशनशिपला, आणि मग त्याच्यानंतर अजून तुम्हाला वेळ दिल्यानंतर तुम्हाला कळेल खरंच त्या व्यक्तीला पण तेवढी गरज आहे का आणि ती व्यक्ती खरंच तेवढी वर्थ आहे का, असं मला वाटतं.
हं. हं, हं. तर हे मी छुपा हेतू हा संदर्भ जसा आर्थिक निकषांशी बोललो तसा जेव्हा स्त्री पुरुषांची किंवा मुलगी किंवा मुलगा, गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड अशी जी मैत्री होते त्या मैत्रीमध्ये पण असे छुपे हेतू असण्याची शक्यता दाट असते.
हं, हं.
तिथं तिथं आर्थिक हा भाग नसतो, तिथं तिथं आर्थिक भाग सोडून इतर गोष्टी असू शकतात ज्याचा संदर्भ जेंडरशी असू शकतो.
असेल की. नक्कीच असणार ना सर, असणारच. हो, असू शकतात. हो, हो.
मग असे जे काही संदर्भ निघतात, प्रश्न निघतात, म्हणजे आपण कोणतरी वेगळे आहोत, हिरो आहोत किंवा मी काहीतरी वेगळा आहे थाटात, हे सगळं सांगण्यामागचा दृष्टिकोन त्या मुलीला प पटवणं शब्द अलीकडच्या बाबतीत हा जर हेतू असेल तर तो त्या मुलींनी रिअलाईज करणं किंवा त्याला रिॲक्ट होणं किंवा थोपवणं यासाठी तुम्हाला काय सांगावं असं वाटतं?
हं, हं. हां. हं. हां, ठीक आहे. हं, हं. माझ्या मते सर, मुली आमच्यापेक्षा जास्त हुशार असतात.
बरं.
तिला हे माहितीच असतं की अ, कोणाला पटवायचं आणि कोणाला नाही पटवायचं. आम्हाला मुलांना उगाचच वाटत असतं, माझं मत आहे, वैयक्तिक मत आहे. तर मला मुलांना उगाचच वाटत असतं मी त्या मुलीला पटवतो, चुकीचं आहे पूर्ण. मुलगी ठरवते की मला कुणाबरोबर लग्न करायचं आहे, मी कोणाला कोणाला साथ देईन, कोणाला साथ देणार नाही, कोण माझ्याबरोबर कायमस्वरूपी राहील, कोण राहणार नाही, हे मुलीला जास्त कळतं, मुलाला कळत नाही.
बरं.
आपल्याला मुलांना उगाचच वाटत असतं मी बोलबच्चन आहे, अमकं आहे टमकं आहे, असं माझ्या मते बिलकुल नाही आहे, चुकीचं आहे. कारण का तसंही शे ratio female as to male is always less ना, females are less, males are more, त्यामुळे त्यांच्याकडे चॉईस आहे.
हो हो हो.
त्यामुळे ज्या मुलांना असं वाटत असेल, माझ्या मते त्यांनी स्वतःला एकदा तपासून घ्यावं. ते स्वतःला शाहरुख खान वगैरे समजत असतील किंवा अक्षय कुमार समजत असतील किंवा अजून कोण गोविंदा वगैरे समजत असतील तर त्यांनी एकदा स्वतःला बघावं. माझ्या मते तसं नाही होत.
इंटेन्शन्स किंवा हेतू स्वच्छ असतील तर आणि तरच मैत्री टिकते किंवा रुजते, बरोबर का नाही?
शंभर टक्के, शंभर टक्के, शंभर टक्के.
पण हे आपल्या अलीकडच्या पिढीला नेमकं कळत नाही असं माझं वैयक्तिक मत आहे.
सर, कळत नाही असं नाही मी म्हणू शकत.
मग
आपल्याला असं वाटतंय की आपण दरवेळेस काय करतो माहिती आहे सर, एक जनरल स्टेटमेंट आपण लागतोय त्यांच्यावर, त्यांना असं कळत नाही, त्यांना हे कळत नाही.
आपण टॅलेंट ट्रान्सफॉर्मेशन नावाचा जो प्रकार आहे ना, तो आपण कितपत करतोय?
हं, हं.
मी ह्या गोष्टी माझ्या मुलीला समजावून सांगतोय का? मी माझी मैत्री माझ्या मुलीसमोर दाखवतोय का की माझ्या ह्या चार गेले तीस वर्षाच्या मैत्रिणी आहेत, त्यांचं आणि माझं रिलेशनशिप कसं आहे, माझे हे चार मित्र आहेत, त्यांचं आणि माझं रिलेशनशिप कसं आहे, हे मी तिला शोकेस करतोय का? ती बघते का? ती ऑब्झर्व करते का? ती ऑब्झर्व करेल तर ती शिकेल ना.
बरोबर, बरोबर.
तिला सी आत्ता सर एक हे मान्य केलं पाहिजे, तुमचा आणि आप-, कोणाचाच आप-, तुमचा, माझा आणि आपल्या मुलांचा कोणाचाच जमाना सेम नाही. माझ्या आणि तुमच्या जमान्यात ज्या जी साधनं होती टाइमपासची किंवा वेळ घालवण्याची, ती आता नाही आहेत. त्यामुळे त्यांना तुमच्या आणि माझ्यासारखे मित्रच नाही आहेत. त्यामुळे माझं असं मत आहे की तिला वेळ द्यायला पाहिजे, आपण त्यांना मैत्रीसाठी प्रयत्न केले पाहिजेत. आपण नाती टिकवण्यासाठी जसं आत्ता आपण जसं तुमचं स्वतःचं पॉडकास्टचं Nati Japuyach हेच आहे, तर आपण काय करतोय? सो मला असं वाटतं की स्वतः मी प्रयत्न केले केलेत का? माझ्या मुलीला तिचे नातेवाईक समजावून सांगायचे, तिची भावंड समजावून सांगायचे आणि माझे चार मित्र आणि त्यांची मुलं समजावून सांगायचे, मी स्वतःहून प्रयत्न केला का? तर मी प्रयत्न केला नसेल तर मला बोलायचा अधिकारच नाही आहे.
हं. आता तुम्ही मगाशी उदाहरण दिलं की तुमचे काही मैत्रिणी अशा आहेत, या तीस वर्षापासूनची मैत्री आहे वगैरे वगैरे.
हो.
चांगली गोष्ट आहे, नक्कीच स्वी स्वीकार्य किंवा ऑब्झर्व करण्यासारखी आहे.
हं.
पण कधी-कधी काय होतं की आपल्या ऑफिसमधली एखादी कलीग आहे आणि ते दोघं मिळून उशिरापर्यंत ऑफिसमध्ये काम करत आहेत आणि तो तिला घरापर्यंत सोडायला आला आहे.
हं, हं. बरं.
तो सोडायला आला आणि तो तिथंच खाली सोडून निघून गेला आहे. समोर वरून बाल्कनीतनं नवरा बघतोय.
बरं.
त्याच्या मनामध्ये ज्या भावना येतात ना, जे मी ऑब्झर्व केल्या आहेत आमच्या काउन्सिलिंगच्या सेशनमध्ये, की त्याच्या मनात इमिजिएट असं येतं की हा घरापर्यंत माझ्या बायकोला सोडायला आला म्हणजे ह्यांचं काहीतरी असणार.
हं, हं, हं. हं.
असं जे फिलिंग आहे ना, ते येऊ नये यासाठी काय काळजी घ्यायला पाहिजे?
हं, हं. नाही, स्वतः त्या दोन नवरा बायकोंमधलं नातं स्ट्रॉंग असलं पाहिजे. माझी बायको सुद्धा आज नोकरी करते, माझी बायको सुद्धा कधीतरी लेट येते, कोणतरी तिला ड्रॉप करायला येतं, कधी कधी तिला ऑन the way तिला पिकअप करायला कधीतरी तिचा मित्र येतो. I know, मला शंभर टक्के खात्री आहे ना, आणि मला माहिती आहे माझी बायको काय आहे ते, मला माहिती आहे की असं ती करणार नाही, माझा विश्वास आहे तिच्यावर. आणि ती ओपनली जर माझ्याबरोबर गोष्टी सगळ्या शेअर करते तर मी हे असा काहीतरी संशय घेणं चुकीचं आहे. नाही, माझ्या मते हे दोघांच्या रिलेशनशिपवर अवलंबून आहे. प्रत्येक इंडिव्हिज्युअल वेगवेगळं आहे, त्या दोघांच्या रिलेशनशिपवर अवलंबून आहे. जेवढं तुमचं रिलेशनशिप स्ट्रॉंग आहे, जेवढं तुम्ही ओपन आहात, तेवढं तुमचं छान हे ॲक्सेप्टन्स हा खूप लवकर येतो.
हं, हं.
बऱ्याचदा असंही असू शकतं की काही वयांमध्ये हा प्रॉब्लेम असू शकतो की पस्तीशीपर्यंत, चाळीशीपर्यंत, एकदा पन्नाशीत गेल्यावर माहिती आहे ना, सुबह का बुला शाम को घर पे ही आने वाला है.
<laughs> बरं.
तर तिला माहिती असतं किती गेला हा आत्ता हुंदडला तरी सुद्धा काय संध्याकाळी घरीच येणार आहे, कोण याला पन्नासाव्या वर्षी भीक घालणार आहे. तर त्यामुळे ह्या एजला आल्यावर थोडंसं वेगळं असू शकतं.
आणि काय होतं कधी-कधी मी ऑब्झर्व केलं आहे की एखादा मुलगा किंवा मुलगी असेल किंवा मिडल एजमधली एखादी व्यक्ती आहे, ती कोणाला तरी ड्रॉप करते वगैरे, तर ती मुलगी किंवा बाई सांगते की आता माझं घर जवळ आलेलं ना, इतक्या नको, थोडंसं अलीकडे सोड. हे अलीकडे सोड असं जेव्हा म्हणते ना, तेव्हाच खरं शंकेची पाल चुकचुकायला पाहिजे की तू असं का म्हणतेस, मी घरात पण येऊ शकतो, तुझ्या नवऱ्यावर बसून दोन पेग पिऊ शकतो, कॉफी पिऊ शकतो, हे सगळं करू शकतो ना.
हो, प्रश्नच नाही. करेक्ट. बरोबर आहे.
पण हे हे जेव्हा ती म्हणते मला अलीकडे सोड, तेव्हा त्या माणसाने अलर्ट व्हायला पाहिजे की ही she is not a proper person to have have friendship.
बरोबर. Correct, Correct. बरोबर आहे.
म्हणजे ती ती जी जे काय सूचना वजा माहिती त्याला या निमित्ताने गॅदर करता येते ना, त्याच्यावर त्यांनी लक्ष द्यायला पाहिजे.
हो.
आणि असं होताना दिसत नाही. मग तोही ॲक्सेप्ट, ठीक आहे मी अलीकडे सोडतो. मग त्यांनी अलीकडे सोडले की दोघांच्या मनामध्ये ट्युनिंग वेगळं जमायला किती वेळ लागतो?
बरोबर. नाही, होऊ शकतंच. पण अ, माझं म्हणजे मी अ, जे एवढ्या वर्ष जे वीस एक वर्ष नोकरी केली ना, त्या नोकरीच्या ठिकाणी अ, मी फक्त प्रोफेशनल रिलेशनशिप ठेवली. संध्याकाळी सहा वाजले, मुलगी असेल विषय संपला. मुलगा असेल ठीक आहे. संध्याकाळी तू रात्री भेट, आपण काय अ, चहा पिऊ, कॉफी पिऊ, क्रिकेट खेळायला जाऊ, ट्रेकला जाऊ. मुलगी त्यामुळे मी एक गोष्ट पहिल्यापासून फॉलो केली. मी या भानगडीतच पडलो. कारण काय की ती ती प्रोफेशनल रिलेशनशिप आहे. तुम्ही हे डोक्यात ठेवलं पाहिजे, it is a professional relationship. तुम्ही प्रोफेशनली तिकडे एकत्र आहात, प्रोफेशनली काम करा, be stick to your job. तुम्ही तिकडे हंड्रेड पर्सेंट द्या. अदरवाईज तुम्ही त्याच्यात जर रिलेशनशिप शोधायला लागलात ना, मैत्री अमकं टमकं, मग ते शेवटी तुमच्या कामावर परिणाम आज ना उद्या होणारच असतो.
होणारच आहे.
माझं असं मत आहे, वैयक्तिक मत माझं असं आहे की अशाने तुमच्या कामावर परिणाम होतो.
नाही, ह्या हा एक म महत्त्वाचा मुद्दा तुम्ही सांगितला आत्ता जो सांगितला तो. कारण काय होतं की आपण ज्या म्हणतो लिमिट्स किंवा सीमा किंवा लक्ष्मण रेषा, ह्या ज्या आखण्याची प्रक्रिया आहे ना, ती प्रत्येक व्यक्तीची वेगवेगळी असू शकते.
हं, हं. हो.
पण ती जनरलाइज जरी करता येत नसली तरी याच्यातनं परत हे सांगायचा प्रयत्न माझा आहे सगळ्या आपल्या प्रेक्षकांना, श्रोत्यांनासुद्धा, की स्त्री पुरुषांची मैत्री हा जो भाग आहे ना, हा पुढे लाँग रनमध्ये जर अडचणीचा ठरण्याची शक्यता जर असेल तर तिथे तुम्ही चुजी असणं फार गरजेचं आहे.
हं, हं. ओके. खूप, खूप.
आणि हे हे बहुतेकांना जमत नाही. ए
तुम्हाला थांबता आलं पाहिजे. थांबता आलं पाहिजे. वेळीच कळलं पाहिजे की हे इकडे प्रॉब्लेम होणार आहे, तुम्ही थांबलं पाहिजे.
परवा मी एका एपिसोडमध्ये एका कुठल्यातरी याच्यात ऐकलं की फेसबुकवर पाच हजार मित्र आणि गल्लीत नाही विचारत कुत्रं.
हो.
आता असं बी ऐकल्यानंतर मला ते रिअलाईज झालं, माझ्या बाबतीत नाही पण लोकांच्या बाबतीत, की कसं काय असं असू शकतं.
खरं आहे. आहे की. खरं आहे.
म्हणजे व्हर्च्युअल फ्रेंडशिप नावाचा भाग जो आता वाढला आहे, बोकाळला शब्द वापरला तरी चालेल, तर तो आणि रोजच्या जीवनामध्ये आपल्याला भेटणारे मित्र किंवा मैत्रिणी याची संख्या, याची तुलना कुठेतरी करायला गेलो आपण तर ही जी चार पाच मोजकी निवडक मंडळी तुमच्या जवळची प्रेमाची हक्काची आहेत, ती तुमची संपत्ती हे समजण्याची क्षमता दुर्दैवाने काही लोकांमध्ये नसतेच.
हो. हं, हं. अ, सर नसतेच म्हणण्यापेक्षा मी असं म्हणेन, अ, अ, एक एका अँगलनी तुमचं माझ्या मते जे तुमचे जवळचे मित्र त्याच्यासाठी तुम्हाला स्वतःहून वेळ द्यावा लागतो.
फेसबुकवर पाच हजार मित्र करायला तुम्हाला वेळ नाही द्यायला, तुम्हाला फक्त त्या मोबाईलवर वेळ द्यायचा आहे.
ब
मोबाईलवर वेळ दिल्याने मित्र होणार आहेत का? तर ते मित्र होणार आहेत, पण ते ते व्हर्च्युअलवाले तुम्ही म्हणताय तसे.
हं, हं.
पण जर मला खरंच माझे मित्र, ज्याला मी माझी पुंजी म्हणीन की माझी ॲक्च्युअली कमाई म्हणीन, ते जर मला मिळवायचे असतील तर मला त्यांना वेळ द्यायला लागणार आहे ना.
बरोबर.
मला त्यांच्याबरोबर वेळ खरंच फिजिकली वेळ घालवावा लागणार आहे, मला फेस टू फेस त्यांच्याबरोबर बसावं लागणार आहे, भेटावं लागणार आहे, तर ती मैत्री वाढेल. त्याला जर कळलंच नाही मी काय चीज आहे, मी त्याला खरंच त्याला मदत करणारा आहे का, मी खरंच त्यांनी हाक मारली तर मी त्याच्या बाजूला उभा राहणार आहे का, चुकीचा जरी माझा उद्या मित्र असला तरी सुद्धा जर समजा एखाद्या छोट्याशा चुकीसाठी जर समजा तर मी त्याची साथ सोडणार आहे का नाही सोडणार आहे, हे त्याला कळाल कळेल केव्हा, जेव्हा त्याला मी फिजिकली भेटीन ना.
हं, हं.
फेसबुकवर काय कळणार आहे सर? काय चान्सच नाही.
बरोबर.
त्यामुळे माझ्या मते भेटणंच फेस टू फेस, आपली आपली जी पद्धत होती जुनी आणि जी अजूनही सगळ्या जगतांमध्ये सेल्ससाठी वापरली जाते, face to face meeting is also important for friendship.
हं, हं.
सेल्समध्ये पण आम्ही तेच म्हणतो, over the phone you don't sell anything, you just take appointment. असं आम्ही नेहमी आम्ही आमच्या ट्रेनिंगमध्ये आम्ही हे शिकवतो की नवीन आलेल्या माणसाला मी काय शिकवतो, फोन कर आणि अपॉइंटमेंट घे आणि भेट, रिलेशनशिप क्रिएट कर आणि मग वीक.
बरोबर आहे.
तसंच आहे की मी आज तुमच्याशी फेस टू फेस भेटलोय, मी तुम्हाला समजून घेतोय, तुम्ही मला समजून घेतोय, मग मी त्या गोष्टीला मै वे वेळ देतोय, मैत्री फुलाला वेळ देतोय आणि मग त्याच्यानंतर आहे ना.
हं, हं.
त्यामुळे असं शक्यच नाही सर, मैत्रीला वेळ द्यायलाच लागणार, त्याशिवाय नाही होणार.
हं, हं. आता परत त्या माझ्या कोटीचा विषय जो आहे तो आपण बोलतो मी, की Facebookवर तुम्ही बिझी असणं आणि तुमचं फेसबुक असणं, म्हणजे तुमचा चेहरा बुक असणं.
हम्म. हम्म. खरंय,
चेहरा बुक कधी होणार आहे, तुम्ही जाऊन भेटणार आहात तेव्हा.
ट्रू.
तर तो अँगल लोकांपर्यंत खरं सांगायचं तर पोचायला पाहिजे, की आपल्या दिवसातला वेळ आपण कुठे-कुठे कसा-कसा खर्च करतो आहे आणि त्यातला असा कोणता स्पेसिफिक वेळ आहे, की जो मी माझा आणि माझ्या मित्रासाठी किंवा मैत्रिणीसाठी देऊ शकतो आहे. अगदी रोजच असं नाही, भले आठवड्यातनं असेल, पंधरा दिवसातनं असेल. तर ती फ्रेंडशिपसुद्धा जसं आपण एखादी पॉलिसी रिन्यू करतो, तशी फ्रेंडशिपसुद्धा रिन्यू करायची वेळ येते कधी-कधी.
हां, बरोबर आहे.
ह्या ह्याबद्दल तुम्हाला काय म्हणायचं?
रिन्यू करायची, बघा मित्र जर खरे असतील ना तर तुम्हाला रिन्यू करायची कधीच गरज नाही. It is always there, ती नसतेच.
हं.
आज कित्येक माझे मित्र युएसमध्ये आहेत, जे लहानपणी आम्ही एकत्र होतो ते सगळे युएसमध्ये आहेत, पण म्हणून आम्ही कोणीच तसेच आहोत आम्ही.
हं, हं.
म्हणजे आज जेव्हा ते एक आठ दहा वर्षांनी कोणतरी येतं, चार पाच वर्षांनी कोणतरी येतं, it is just as की तेव्हा जेव्हा तो इकडनं निघाला होता तेव्हाचं जे लास्ट कॉन्व्हर्सेशन होतं तो परत आलाय आज दहा वर्षांनी, same conversation start.
हं, हं.
So it is renew करायची गरजच नाही. We are always there. आम्हाला मला मला माहिती आहे ना की हा माझा मित्र आहे, त्याला माहिती आहे मी त्याचा मित्र आहे, हा मला हा माझ्याबरोबर असणारच आहे.
हं.
बरं, एक्सपेक्टेशन्स नाहीत ना सर.
हं, हं.
सगळ्यात महत्त्वाचं झिरो एक्सपेक्टेशन्स आहेत.
काही एक्सपेक्टेशन माझ्या कुठल्याच मित्राकडनं माझे कधीच आयुष्यात नव्हते, म्हणून कदाचित माझी मैत्री फुलली पण असेल. तुम्ही मगाशी सुरुवातीला एक गोष्ट विचारत होतात मला की काहीतरी इंटेन्शननी मैत्री केली जाते. मी कधीच इंटेन्शननी मैत्री नाही केली आणि ती होतच नाही.
नाही, तुम्ही नाही केली चांगली गोष्ट आहे त्याबद्दल.
पण माझ्याशी पण कोणी तशी केलीच नाही ना.
हां, नाही, हे नक्कीच चांगली गोष्ट आहे. पण मला परत आता जाणीवपूर्वक म्हणायचं आहे की विदाऊट एनी स्पेसिफिक इंटेन्शन किंवा हिडन इंटेन्शन जेव्हा तुमची मैत्री फुलते, रुजते, ती दीर्घकाळ टिकू शकते आणि ती टिकण्यासाठी तुम्हाला वेगळे प्रयत्न करावे लागत नाहीत त्यासाठी.
बरोबर.
पण जेव्हा तुम्ही इंटेन्शन काही घेऊन मैत्री करायला जाता तेव्हा ती दीर्घकाळ टिकायची शक्यता राहते का? तर नक्कीच राहत.
नाही, नक्कीच नाही.
मग तुमचे दहा वर्षापूर्वीचे मित्र आणि आत्ता दहा महिन्यापूर्वी झालेले मित्र याच्यामध्ये डिफरन्स ह्यामुळे येतो की तुमचा हेतू स्वच्छ नव्हता, मग ती मैत्री कोलॅप्स होते, कोसळते.
हो, होऊ शकते, होऊ शकते, बरोबर,
आपण कृष्ण आणि सुदाम्याची फार जुन्या काळातलं उपमा देतो आहे, त्यांची मैत्री होती.
करेक्ट करेक्ट.
तो किती श्रीमंत किती काय होता आणि सुदाम्याचे ते पोहे हा विषय जर आपण डोळ्यासमोर आणला तर अशी मैत्री आजकाल कुठे बघायला मिळते?
हो, नाही, कमी झाली, नक्कीच कमी झाली.
आता दोन माणसांची जशी मैत्री आहे तसे दोन मैत्रिणींची असते, एखाद्या पुरुषाची स्त्रीची पण असते. ती रुजवण्यासाठी म्हणून तुम्हाला काही टिप्स वजा काही सांगता येईल का?
मी जे फॉलो केलं ते मी सांगतो. मी एक गोष्ट फॉलो केली तर मी पहिल्यांदी सगळ्यात पहिल्यापासून समोरच्या माणसाला रिस्पेक्ट देत राहिलो, हे मी सगळ्यात पहिल्यांदा केलं. सो जेणेकरून समोरच्या व्यक्तीचा माझ्याकडे बघण्याचा दृष्टिकोन चांगला राहिला. दुसरी गोष्ट मी जी केली ती मी कधीच मैत्रीतनं किंवा कुठल्याच रिलेशनशिपमधनं एक्सपेक्टेशन्स ठेवल्या नाहीत. सो ती मी एक गोष्ट केली. आणि जेव्हा मी मैत्री करतो तेव्हा मी एक्सपेक्टेशन तसंही करूच नाही, एक्सपेक्टेशन ठेवूच नाही आणि मी ठेवलीच नाही. त्यामुळे सुद्धा कदाचित माझे मित्र वाढले, चांगले राहिले. आणि तिसरं की मैत्री फुलवण्यासाठी वेळ द्यावा लागतो. या तीन गोष्टी माझ्या मते करायलाच हव्यात. या तीन गोष्टी जरी केल्यात तरीसुद्धा माझ्या मते तुमचे प्रत्येकाला चांगले मित्र मिळू शकतील. आणि जे आजकाल समाजात स्ट्रेस आणि बाकीच्या ज्या गोष्टी आणि बाकीच्या जे आपण जनरल सुसाईड्स आणि या सगळ्या टेंडन्सीज वाढताना बघतोय त्या नक्कीच कमी व्हायला मदत होईल. कारण जर तुमच्याकडे कमीत कमी चार ते पाच चांगले मित्र असतील तर मला मला नाही वाटत तुम्हाला कधी कुठल्याच गोष्टीचा स्ट्रेस कधी येईल. कारण मित्र तुम्हाला जमिनीवरच ठेवतात, कारण ते तुम्हाला हवेत उडून देतच नाही.
हं, हं.
जो खरा मित्र असतो तो तुम्हाला कधीच हवेत उडून देत नाही सर. आणि मी एवढ्याच गोष्टी फॉलो केल्या, त्यामुळे तुम्ही तेवढंच जरी केलं, वेळ द्यावा लागेल हे नक्कीच आहे, त्याशिवाय काहीच नाही. वेळ द्यावा लागणार, सगळ्यात महत्त्वाचा वेळ आहे सर. कारण बऱ्याचदा आजच्या जमान्यात जे आपण सगळ्यात जण बघतो, everyone is busy, no one has time. वेळ काढावा लागतो मैत्री फुलवण्यासाठी, समजून घेण्यासाठी एखाद्या व्यक्तीला वेळ द्यावा लागतो सर. कुठल्याही रिलेशनशिपमध्ये तसंच आहे ना सर. कुठल्याही प्रकारचा मोठेपणा, बडेजाव, मी I have achieved something in life, मी एवढे पैसे कमवतो, माझी चार घरं आहेत, माझ्या एवढ्या मोठ्या गाड्या आहेत, हे ज्याच्यात जेव्हा माणूस पडतो ना सर, तिकडे तुम्ही रिलेशनशिपमधूनच दूर जाता.
हं, हं.
फॉरगेट अबाउट मैत्री, ही तुम्ही रिलेशनशिपमधनं दूर जाता, मग तुमची मैत्री येण्याचे संबंधच नाही. ज्याला हे मला साईडला ठेवून मला स्विच ऑन आणि स्विच ऑफ कळतं. This is my career, this is what I have earned, this is my assets, these are my assets. हे मी साईडला ठेवतोय जेव्हा मी माझ्या दोन मित्रांबरोबर बसतोय. हे ज्याला करता येतं ना सर, तो मैत्री करू शकतो छान. ज्याला हेच घेऊन जर मैत्रीत यायचं असेल तर तो मैत्री करू शकत नाही.
तर या निमित्ताने मला आता परत एकदा असं म्हणावंसं वाटतं की अनेक आजारांचं, मानसिक आजारांचं, तणावांचं, निराशेचं, डिप्रेशनचं जर काही औषध असेल तर एक एक किंवा अनेक मित्र किंवा मैत्रिणी असणं हे सग बस बस.
निखळ निखळ मैत्री.
तर आमच्या ह्या Nati Japuyaच्या आजच्या भागामध्ये तुम्ही जे काही कळत नकळत बऱ्याच गोष्टी सांगितल्यात की ज्या आम्हाला कोणाला माहिती नसतील, ज्ञात नसतील, प्रेक्षकांनाही माहिती नसतील, त्यांना काहीतरी इनपुट नक्की मिळाले असतील असं मला या निमित्ताने सांगावंसं वाटतं. आणि Nati Japuyaच्या आमच्या टीमच्या वतीने आमच्या या आजच्या भागासाठी तुम्ही जे आलात त्याबद्दल तुमचं मी मनापासून आभार व्यक्त करतो.
धन्यवाद सर, धन्यवाद.